Hello friends, royal chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण वास्तू टिप, तुमच्याकडे सदाफुलीचे रोप आहे का, तर ह्या दिशेला लावून त्याचे फायदे बघा. ते काय फायदे आहेत ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वास्तुशास्त्रामध्ये झाड फूल ह्याचे विशेष महत्त्व आहे. आपल्याला सदाफुलीचे रोप किंवा त्याचे फूल माहिती असेलच. आपल्या घरातील अंगणामध्ये किंवा बाल्कनीमध्ये सदाफुली असणे खूप शुभ मानले जाते. आपल्याला माहिती असेलच, सदाफुलीला वर्षभर फुलं येतात, म्हणूनच त्याचे नाव सदाफुली असे आहे. सदाफुलीची फुलं दोन रंगाची असतात, एक गुलाबी व दुसरी पांढरी. घरामध्ये सदाफुली लावल्याने सकारात्मक ऊर्जा येते. त्याचबरोबर घरातील व्यक्तींचे जीवन शांत होते व नातेसंबंध सुधारून प्रेम वाढते. वास्तुशास्त्रानुसार घरात सदाफुलीचे रोप लावल्याने पती-पत्नीमधील संबंध सुधारतात व त्यांच्यामधील प्रेम वाढते व घरामध्ये सुखशांती येते. सदाफुलीची फुलं आपल्या आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा हितावह आहेत. त्याचे आपल्या आरोग्यासाठी काय फायदे आहेत त्याचे आर्टिकलची लिंक मी दिलेली आहे, तिथे आपण क्लिक करून बघू शकता. आता आपण पाहूया घरामध्ये सदाफुलीचे रोप लावल्याने वास्तुशास्त्रानुसार त्याचे काय फायदे होतात व रोप लावण्याची दिशा कोणती आहे. सदाफुली हे रोप शनी, राहू व केतू या ग्रहांना शुभ बनवण्यास मदत करते. घरामध्ये पूर्व दिशेला सदाफुलीचे रोप लावल्याने असे म्हणतात की घरातील व्यक्तीचा मान सन्मान वाढतो. सदाफुली व मनी प्लांट ह्या रोपांना उत्तर दिशेला लावल्याने सुखसमृद्धीमध्ये वाढ होते. सदाफुलीचे रोप आग्नेय दिशेला लावल्याने सकारात्मकतेचा विकास होतो. वास्तुशास्त्रानुसार घराच्या परिसरामध्ये गुलाब, तुळस, चमेली, बेला ही रोपे लावणे शुभ मानले जाते. त्यामुळे शत्रुनाश होतो, धनसंपदांमध्ये वृद्धी होते व संतती सुखसुद्धा मिळते. सदाफुली आपण दक्षिण दिशेला लावणे सुद्धा उत्तम आहे. सदाफुली ही नेहमी म्हणजेच वर्षभर फुलत असते. त्यामुळे घरामध्ये सदाफुली लावली तर घरातील व्यक्तींमध्ये नेहमी म्हणजेच कायम त्यांचे संबंध चांगले राहतात. त्यांच्यामध्ये प्रेम वाढून नातेसंबंध घट्ट होतात. घराच्या बाहेर हे रोप लावल्याने घरामध्ये नकारात्मक ऊर्जा येत नाही. सदाफुली हे फूल भगवान शनी, राहू व केतू यांना प्रिय आहे. त्यामुळे त्यांना प्रसन्न करण्यासाठी सदाफुलीचे फूल त्यांना अर्पण करू शकता. फ्रेंड्स, जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.